तुम्हीही होऊ शकतात व्हायरल. नमस्कार, मी astroguru doctor Jyoti Joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं आजच्या भागात मनपूर्वक स्वागत करते. आज आपण अत्यंत महत्त्वपूर्ण विषयावर चर्चा करणार आहोत. तो विषय म्हणजे सोशल मीडियावर व्हायरल होण्यासाठी कोणते ग्रह महत्त्वपूर्ण ठरतात. नावावरून या विषयाचं महत्त्व तुमच्या लक्षात आलं असेल, कारण आज सोशल मीडियावरील प्रसिद्धी सर्वांनाच आकर्षित करीत आहे. रोजच्या आयुष्यात जे काही घडत आहे त्याचे सर्व अपडेट लोक सोशल मीडियावर द्यायला लागले आहेत. अगदी बाहेर कुठे जेवायला गेलात तरी आधी फोटो सेशन करून ते सोशल मीडियावर अपलोड केले जातात. दिवसभरात एखादा सेल्फी काढून तो स्टेटसला ठेवला जातो. त्यावर लाईक व कमेंट्सचा पाऊस पडावा अशी सर्वांची इच्छा असते. आपली स्टोरी, आपली पोस्ट व्हायरल व्हावी, जास्तीत जास्त लोकांनी आपल्याला बघावं अशी सर्वांची इच्छा असते. मात्र सर्वांच्या बाबतीत तसं होत नाही, कारण त्यासाठी आपल्या मूळ पत्रिकेत तशी ग्रहस्थिती असावी लागते. त्यानुसार व्हायरल होण्यासाठी पत्रिकेतील कोणते ग्रह महत्त्वाचे ठरतात या विषयावर आज आपण सविस्तरपणे चर्चा करणार आहोत. म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला शेअर नक्की करा, जेणेकरून ती इतरांपर्यंत पोहोचू शकेल. तर यात सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे सोशल मीडियावरील यश आणि ज्योतिष यांचा आपसात काही संबंध आहे का? हा प्रश्न तुम्हालाही आजपर्यंत अनेकदा पडलेला असेल. तसं होणं अगदी स्वाभाविक देखील आहे, कारण ज्योतिषशास्त्राची निर्मिती हजारो वर्षापूर्वी झालेली आहे आणि सोशल मीडिया अलीकडच्या काळात जन्माला आलेला आहे. असं असताना त्यांचा आपसात संबंध कसा असू शकतो हा प्रश्न निर्माण होणं स्वाभाविक आहे. तर मी इथे अभिमानाने सांगू शकते की सोशल मीडियासारख्या आजच्या अत्यंत आधुनिक काळातील गोष्टी देखील ज्योतिषशास्त्रावरून बघता येतात. पत्रिकेतील ग्रह, त्यांची स्थिती, काही विशेष योग या माध्यमातून आपण सोशल मीडियातील यश व्हायरल होण्यामागील कारणं याचा शोध नक्कीच घेऊ शकतो. कारण ज्योतिषशास्त्राचा संबंध मनुष्य जीवनाशी आहे आणि मनुष्य जीवन आज सोशल मीडियाने पूर्णपणे व्यापलेलं आहे. यावरून ज्योतिषशास्त्राची महानता देखील सिद्ध होते. जसं आपल्याला माहिती आहे की पत्रिकेतील दशम स्थान हे कर्मस्थान म्हणून ओळखले जातं. तसंच प्रसिद्धी, प्रतिष्ठा देखील या स्थानावरून बघितल्या जाते. तर एकादश स्थानाला लाभस्थान म्हटलं जातं. लाभासह इच्छापूर्ती या स्थानावरून बघितले जाते. तसंच पत्रिकेतील अष्टम स्थानावरून अचानक प्राप्त होणारा लाभ बघितला जातो. याशिवाय आजच्या काळातील आधुनिक काळातील सर्व आधुनिक गोष्टी तृतीय स्थानावरून बघितल्या जातात. या चार स्थानावरून आपण सोशल मीडियावर मिळणारं यश देखील पाहू शकतो.
या चारही स्थानांमध्ये कोणते ग्रह विराजमान आहेत, या स्थानांच्या स्वामींची पत्रिकेतील स्थिती, त्यांचे दुसऱ्या ग्रहांशी होणारे योग अशा सर्व गोष्टी बघून आपण त्या निष्कर्षापर्यंत पोहोचू शकतो. याशिवाय व्हायरल होण्यासाठी किंवा सोशल मीडियावरील यशासाठी पत्रिकेत काही विशिष्ट ग्रहयोग असावे लागतात. त्याचं उदाहरण द्यायचं झाल्यास राहू बुध यांची युती ही खूप विशेष मानली जाते, कारण या युतीवरून डिजिटल कम्युनिकेशन बघितलं जातं. राहू ग्रहाला आजच्या आधुनिक काळातील राजा मानलं जातं. सर्व प्रकारचं तंत्रज्ञान, डिजिटल गोष्टींचा तो कारक आहे. तर बुध हा ग्रह वाणीचा, संवादाचा कारक आहे. व्यापार व्यवसाय देखील बुधाच्या स्थितीवरून बघितला जातो. त्यानुसार राहू आणि बुध एकत्र असतील, योग्य स्थानांमध्ये असतील, दुसऱ्या ग्रहांशी त्यांचे योग्य संबंध असेल तर ही युती सोशल मीडियामध्ये तुम्हाला फार मोठं यश देऊ शकते. तसंच रवी राहू युती देखील या बाबतीत खूप महत्त्वपूर्ण ठरते. वास्तविक पाहता सामान्य दृष्टीने हा योग अशुभ मानला जातो, मात्र सोशल मीडियातील यशासाठी हा योग शुभ मानला जातो. त्यासाठी केवळ ही युती योग्य स्थानात आणि योग्य राशीत झालेली पाहिजे. रवी हा ग्रह प्रसिद्धी आणि प्रतिष्ठेचा कारक आहे. त्यात रवी आणि राहू युती योगात असतील तर असा जातक सार्वजनिक प्रसिद्धी मोठ्या प्रमाणात प्राप्त करतो. यानंतर पत्रिकेतील गुरु शुक्र युती योग देखील सोशल मीडियावरील यशासाठी, प्रसिद्धीसाठी महत्त्वाचा ठरतो. शुक्र आणि गुरु हे दोघंही नैसर्गिक शुभ ग्रह आहे. मनुष्य जीवनातील अनेक महत्त्वपूर्ण गोष्टींचं कारकत्व या दोन ग्रहांकडे आहे. शुक्राकडे सौंदर्य, आकर्षण आहे, तर गुरु ज्ञान आणि मार्गदर्शन करतो. त्यामुळे हे दोन्ही ग्रह जर पत्रिकेत युती योगात असतील, योग्य राशीत योग्य स्थानात असतील तर अशा जातकाला सोशल मीडिया क्षेत्रात यश प्राप्त होऊ शकतं. आजकाल अनेक गोष्टी, अनेक लोक हे प्रचंड व्हायरल होतात. रातोरात स्टार बनणं काय असतं याचा अनुभव सध्याच्या काळात अनेकांनी घेतला आहे. किंबहुना सध्याचं युग हे व्हायरल होण्याचं आहे असं म्हटलं तर अतिशयोक्ती ठरणार नाही. त्यात भारतासारखा प्रचंड मोठी लोकसंख्या असणाऱ्या देशात तर या गोष्टी अधिक बघायला मिळतात. कधी कुठली गोष्ट किंवा कोणता व्यक्ती व्हायरल होईल हे सांगता येत नाही. त्यातही काही लोक सतत प्रसिद्धीच्या झोकात असतात. या सर्व गोष्टीमागे पत्रिकेतील ग्रह असतात. त्यानुसार विचार केला असता राहू ग्रह हा तत्काळ मिळणाऱ्या प्रसिद्धीचा कारक मानला जातो. म्हणजे आज ज्याला कोणी ओळखत नाही तो व्यक्ती एका रात्रीत ट्रेंडिंगवर राहू शकतो.
कुंभमेळ्यातून व्हायरल झालेली मोनालिसा व रेल्वे स्टेशनवर गाणे गाणारी रानू मंडल हे त्याचं आदर्श उदाहरण सांगता येईल. हे राहूच्या प्रभावामुळे घडून येतं. यानंतर मंगळ हा ग्रह धडाडी, साहस आणि आक्रमकतेचा कारक म्हणून ओळखला जातो. व्हायरल होणाऱ्या व्यक्तिमत्वापैकी काही व्यक्तिमत्वांचे हे ट्रेड सेंटर असतात. म्हणजे ते साहस दाखवून असं काही काम करतात की जे आधी कुणीच केलेलं नसतं. नंतर मात्र इतर लोक त्यांचं अनुकरण करून तेच काम करायला लागतात आणि हे सर्व मंगळ ग्रहाच्या प्रभावामुळे घडून येतं. यानंतर बुध ग्रहाच्या बाबतीत सांगायचं झाल्यास बुध हा बुद्धीचा, वाणीचा, लिखाणाचा कारक ग्रह म्हणून ओळखला जातो. त्यामुळे तो सोशल मीडिया क्षेत्रातील यशाच्या दृष्टीने अधिक महत्त्वपूर्ण ठरतो, कारण सोशल मीडियावर आपल्या बोलण्याचा, आपल्या कंटेंटचा खूप मोठा प्रभाव असतो. आपलं बोलणं, आपलं कंटेंट जितकं जास्त चांगलं असेल तितकं मोठं यश तुम्हाला प्राप्त होऊ शकतं. किंबहुना सोशल मीडियाची पहिली गरज ही कंटेंट असते. कंटेंटशिवाय तुम्ही या क्षेत्रात पाय देखील ठेवू शकत नाही. यावरून बुध ग्रह किती महत्त्वपूर्ण आहे हे लक्षात येऊ शकतं. चंद्राच्या दृष्टीने विचार केला असता चंद्र हा मनाचा, मानसिकतेचा, भावनांचा कारक म्हणून ओळखला जातो. कोणतंही काम सुरू करण्यासाठी आधी मनाची तयारी असावी लागते. त्यासाठी आवश्यक असलेले परिश्रम करण्याची मानसिकता करावी लागते. त्या कामाशी आपल्या भावना जोडून कार्यरत राहावं लागतं. तेव्हाच तुमचं काम, तुमच्या भावना लोकांपर्यंत चांगल्या पद्धतीने पोहोचू शकतात. आणि म्हणूनच सोशल मीडिया क्षेत्रातील यशासाठी चंद्र देखील महत्त्वाचा ठरतो. यानंतर तुमचं कंटेंट कोणत्या प्रकारातील आहे यावर देखील गोष्टी अवलंबून असतात. सोशल मीडिया क्षेत्रातील कंटेंटचं महत्त्व मी आत्ताच तुम्हाला समजावून सांगितलं. तर त्या कंटेंटच्या प्रकारानुसार ग्रह आणि त्यांचं पत्रिकेतील स्थान महत्त्वाचं ठरतं. किंबहुना पत्रिकेतील ग्रह आणि त्यांचं स्थान बघून सोशल मीडिया क्षेत्रातील कंटेंटचा प्रकार निवडावा असं आम्ही जातकांना सूचित करत असतो. तसं केल्याने या क्षेत्रात तुम्हाला यश नक्कीच मिळू शकतं. अधिक स्पष्ट करून सांगायचं झाल्यास समजा आध्यात्मिक वैचारिक प्रकारातील कंटेंट असेल तर गुरुग्रह आणि पत्रिकेतील नवम स्थान महत्त्वाचे ठरतं, कारण गुरुग्रह अध्यात्माचा, ज्ञानाचा, विचारांचा कारक आहे. तर पत्रिकेतील नवम स्थान हे आध्यात्मिक क्षेत्रातील उंची दर्शवतं. फॅशन आणि लाईफस्टाईल संबंधित कंटेंट असेल तर शुक्र आणि पत्रिकेतील द्वितीय स्थान महत्त्वाचे ठरतं. शुक्र हा भौतिक सुखाचा, सौंदर्याचा कारक म्हणून ओळखला जातो. तसंच निसर्ग कुंडलीमध्ये द्वितीय स्थानाचं स्वामित्व देखील त्याच्याकडे आहे. त्यानुसार पत्रिकेतील शुक्राची स्थिती, द्वितीय स्थानाशी त्याचा येणारा संबंध तुम्हाला फॅशन आणि लाईफस्टाईल विषयातील कंटेंटमध्ये यश देऊ शकतो.
यानंतर टेक्निकल किंवा गेमिंग विषयातील कंटेंटसाठी मंगळ व बुध हे ग्रह महत्त्वाचे ठरतात. सोशल मीडियामध्ये या दोन विषयातील कंटेंटचा खूप मोठा बोलबाला आहे, कारण सोशल मीडियाचा उपयोग करणारी आजची युवा पिढी या दोन विषयांकडे जास्त आकर्षित झालेली बघायला मिळते. फूड आणि ट्रॅव्हलशी संबंधित कंटेंटच्या बाबतीत सांगायचं झाल्यास त्यासाठी चंद्र आणि शुक्र हे ग्रह आणि पत्रिकेतील द्वादश स्थान महत्त्वाचे ठरतं. खाण्याची व फिरण्याची आवड सर्वांनाच असते, त्यामुळे या दोन विषयांवरील कंटेंट सर्वच प्रकारची लोकं मोठ्या आवडीने बघतात. ज्यांच्या पत्रिकेतील चंद्र आणि शुक्राची स्थिती चांगली असेल, त्यांचा संबंध द्वादश स्थानाशी येत असेल, असे जातक या प्रकारातील कंटेंटमध्ये यशस्वी होऊ शकतात. त्यानंतर माहिती आणि शिक्षणाशी संबंधित कंटेंटच्या बाबतीत सांगायचं झाल्यास बुध आणि गुरु हे महत्त्वाचे ठरतात. बुध हा बुद्धीचा तर गुरु हा ज्ञानाचा कारक ग्रह मानला जातो. त्यामुळे हे दोन ग्रह ज्यांच्या पत्रिकेत शुभ स्थितीत शुभ स्थानात असतील तर ते जातक या प्रकारातील कंटेंटमध्ये यशस्वी होऊ शकतात. यानंतर महत्त्वाचा मुद्दा म्हणजे यश मिळवणं जितकं महत्त्वाचं तितकंच ते टिकवणं देखील महत्त्वाचं असतं. हे देखील ग्रहांवर अवलंबून असतं. मिळालेलं यश टिकवण्यासाठी देखील आपल्याला ग्रह मदतीला असावे लागतात, नाहीतर रातोरात स्टार बनणारे लोक नंतर कुठे गायब होतात हे कुणालाही कळत नाही. त्यातही ग्रहानुसार त्यांच्या कारकत्वानुसार फरक पडत असतो. म्हणजे पत्रिकेत जर शनिदेव चांगल्या स्थितीत असतील, त्यांच्याकडून सहकार्य प्राप्त होत असेल तर कामातील सातत्य, शिस्त, वेळेचं नियोजन या गोष्टी उत्तम पद्धतीने घडून येतात. गुरुदेवांच्या शुभ स्थितीमुळे आपल्या कामावर सकारात्मक प्रभाव टिकून राहतो, त्यामुळे मिळालेलं यश टिकून राहतं. यानंतर केतू ग्रह तटस्थता, विनम्रता दर्शवतो, तर रवी ग्रह आत्मविश्वास आणि नेतृत्व गुण दाखवतो. हे सर्व ग्रह मदतीला असतील, सोशल मीडियात मिळालेलं यश दीर्घकाळ टिकून राहतं. केवळ टिकून राहत नाही तर ते वाढत देखील राहतं. अशा प्रकारे हा विषय समजून घेण्यासाठी ही माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात ज्योतिषशास्त्रातील नवीन विषयासह आपण भेटणार आहोत. शास्त्रीय माहिती आवडली असेल तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, इतरांपर्यंत पोहोचू द्या. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून अकरा, हिंदीतून दोन अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.